खुर्ची कुठे घेऊन झाले?
नमस्कार.
ओके, नमस्कार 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 नमस्कार. चला, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, एकच मिनिट. या बरं इकडे. मॅडम नमस्कार. तुम्ही शासकीय कर्मचारी आहे का? सचिन बर, मग सरकारच्या मशीनवरती सरकारीच माणूस बसेल ना. ऑपरेटर ही खाजगी पण पोस्ट असते, सरकारी पण असते. तुम्ही शासनाच्या जर कम्प्युटरवर बसलेला आहात तर तुमच्याकडे शासनाचं ओळखपत्र, शासनाची जबाबदारी, ऑफर लेटर नाही. आता तुमच्याकडे काय मला सांगा, आयडेंटिटी कार्ड आहे का? तुम्ही घातलंय का? बाहेरच्या माणसाला हे कसं कळणार की तुम्ही शासनाच्या टेबलवर बसलेले शासकीय माणूस आहे? मॅडम तुमच्याकडे आहे का हो? तुमच्याकडे पण आयडेंटिटी कार्ड नाही. तुम्ही शासनाचे कर्मचारी याचा पुरावा काय? मॅडम तुम्ही इथले आहेत ना दुय्यम निबंधक, तुमचं आयडेंटिटी कार्ड आहे का? आहे. मग मला सांगा, तुमच्या बाजूला जे दोन कर्मचारी बसलेले आहेत, अजून किती काउंटर आहेत आपले? हे दोन, एकच काउंटर आहे. त्या काउंटरला कोण आहे?
आहेत ते हे केलं गेले.
बर, ते शासकीय आहेत का?
ऑपरेटर.
ऑपरेटर लक्षात घ्या, ऑपरेटर असो, शिपाई असो, ड्रायव्हर असो, कमिशनर असो, सरकारी आहे का बिगर सरकारी, एवढाच माझा प्रश्न आहे.
ऑथोराइज ऑपरेटर.
अथोराइज, मग मला काय पाहायला मिळेल की कुठून अथॉरिटी मिळाली, कोणी दिली वगैरे? बऱ्याच ठिकाणी तर वकीलच बसतायत कम्प्युटरवरती, मग लोकांचे हा हा, कारण काय केसेस मी काय झाले, लोकांच्या जमिनीचे 1 एकरचे 10 एकर झालंय, 11 गुंठ्याचं 1 गुंठे झालंय.
कोण बसत
म्हणजे लोक पैसे देतात 3 गुंठ्याचे, 30 गुंठे लिहून घेतात. दस्तामध्ये फेरफार होत आहेत, गडबडी होत आहेत, अशा लोकांच्या तक्रारी आहेत. आणि दुसरी तक्रार काय माहिती आहे का मॅडम, की कोणताही दस्ता आल्यानंतर नाकारण्याचा दुय्यम निबंधकाला अधिकार नाही आहे. पण ए आणा ते आणा, असं नाही तसं नाही, असं करून त्यांना ते रिजेक्ट केलं जातं आणि त्याच्यानंतर तोच दस्त दुसरीकडे बनतो. एकाच महाराष्ट्र शासनाचे दोन ठिकाणी दोन नियम असू शकत नाहीत. त्याच्यामुळे सगळा सावळा गोंधळ होतोय. अनेक ठिकाणी लोकांची लूट होती, या फसवणूक होती, असे सगळे मुद्दे आहेत. तुमच्याकडे तर आतमध्ये याला जागा ठेवलेली नाही, तुम्ही कसं करायचं बरं?
आतमध्ये सर, आतमध्ये जागा जर ठेवली तर हे लोक आतमध्ये येतात, त्याच्यामुळे आम्ही हे बाहेर आहेत ना पब्लिक.
बरं, नाही म्हणजे आता मला जर सांगितलं आता दिसतच नाही आयडेंटिटी कार्ड वगैरे, तर तुम्ही असं ब्लॉकच करून. तुमची एंट्री वेगळी आहे का?
नाही, आम्ही तिकडून येतो.
कुठून? हा, म्हणजे फक्त अधिकारीच आतमध्ये येऊ शकतात आणि हे तर काय अधिकारी आहेतच नाही, हे ऑपरेटर आहेत आणि खाजगी ऑपरेटर आहेत, यांच्याकडे आयडेंटिटी कार्ड नाही. अपॉइंटमेंट लेटर आहे का? दाखवा ना मग मला, तुम्ही दाखवायला पाहिजे, तुमचं पण दाखवायला पाहिजे. असं बऱ्याच ठिकाणी खाजगी लोकच कम्प्युटरवर बसतात आणि शासनाच्या ह्या कार्यालयामध्ये मोठी गडबड होत असते.
अथॉरिटी लेटर आहे त्यांचं.
असायला पाहिजे. चल दाखवा मला, म्हणजे मी लगेच पुढे सरकतो. मी जास्त वेळ थांबणं मला योग्य नाही वाटत. हे काय प्रिंटेड आहे का तुमच्याकडे?
कोणाच्या सहीचं पत्र आहे?
2 मिनिटं, आता काय ते पण.
हा.
पेशंट आहेत दादा.
काय? हो, दस्त करायचेत आपल्याला. फक्त नागरिकांचे जे काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत त्याच्या संदर्भातला हा विषय आहे. ओके, या.
काही गोष्टी अशा ना की नागरिकांना विनाकारण देऊन अडचणी करतात, त्याच्यावर पण लक्ष द्या तुम्ही, उलट बरं होईल.
हो, नागरिकांना सुद्धा शिस्त असेल तर देश पुढे जातो. म्हणजे सिविक सायन्स महत्वाचं आहे. चलो, या, चला.